तर मंडळी बघा, मस्त खेकडे भेटलेले आहेत. बघू शकता, एकदम चांगले आहेत बघा आणि मजबूत आहेत, कडक भेटलेले.
मंडळी, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आज चाललोय पुन्हा चिंबोऱ्यांना. तर 5-6 दिवस गेलो नव्हतो, कसं दिवाळीचं जरा सणसूद होता म्हणून जायला भेटलं नाही. मग कसं घरात थोडा सणसुद्धा होतं म्हणून जायला नाही भेटलं. तर आता 5 दिवस गेलो नाही. तर मंडळी, आज चाललोय, बघू काय भेटते चिंबोऱ्या. जे बी भेटेल ते तुम्हाला मी नक्की दाखवायचा प्रयत्न करेन. तर चला मंडळी, येतो आणि तुम्ही बी या आता आपल्यासोबत. काय भेटतं काय नाही ते तुम्हाला मी दाखवतो. तर चला मंडळी, निघतो आता.
आज मशीनची बोट घेऊन जाणार आहे ना आपण?
हो, आज कसं थोडं लांब जायचं आहे, कारण का मँग्रोवला आता ती कीड लागते, कीड. म्हणजे ती मँग्रोवला कीड लागली नाही ना, तर तो पाला जो खलतो त्याच्यामुळे तो पाणी बघा कसा लाल लाल झालाय बघा. हे बघा कसा लाल लाल झालाय. आणि बोटीत पाला पडल्याने तो हे बघा कसा पाणी काला होतो. हे बघा, हे बघा कसा काला झालाय बघा.
त्या पायामुळे झालाय का हा?
पाला म्हणजे ती कीड खाते ना पाला. हे बघा, हे बघा किती कीडने ती मँग्रोवचा पाला खाऊन कशी ती बोटीमध्ये म्हणजे घाण पडते मँग्रोवच्या पाल्याची. त्या पाल्याचा
तो भुसा.
भुसा बोटीत पडल्याने तो पाणी बघा कसा काळा होतो. म्हणजे 6 दिवस आलो नाही, हे बघा 6 दिवसात कसं तशी काय काळी चाय बोलतात ना, तो बघा तशी तयार झाली. हे बघा, हे बघा, हे बघा. तर चला मंडळी, आपली बोट आली आहे मशीनची, आता हिला खोलून घेतो.
तर मंडळी बघा, आज बांधतोय बकऱ्याची चामडी.
बकऱ्याची चामडी बांधतोय आज, तर बघूया काय भेटतात ते. ओके.
तर मंडळी बघा, ही आपली मशीनची होडी आहे आणि ही छोटीशी बोट आहे आणि हे तिचं इंजन आहे बघा,
एक सिलेंडरचं इंजन आहे
हे बघा.
आणि ही आपली स्टेअरिंग,
ही बघा, ही स्टेअरिंग आहे बोटीची.
म्हणजे लोक कसे लाकडीची लावतात, पण ही मी स्वतः बनवून स्टेअरिंग स्टीलची, खाली प्लेट लावलेली आहे स्टीलची, तर ती मी स्वतः बनवून त्या बोटीला स्टेअरिंग केलेली आहे बघा.
ही बघा, ही स्टेअरिंग आहे आपली, खाली पंखा असतो. हे बघा, आता आपण आलोय, जवळपास आलोय. तो बघा आपला झेंडा दिसतोय, म्हणजे जिथून आपण स्टार्ट करतो. हा बघा, हा आपला झेंडा आहे. म्हणजे इथून आमच्या जागा चालू होतात खेकडे पकडायचा. दोन साईडला दोन झेंडे लावलेत, हे बघा, बघू शकता. आणि हा आपला समोर वाशीचा ब्रिज, हे बघा, वाशीच्या ब्रिजच्या जवळपासच आपली जागा आहे, म्हणजे खेकडे पकडायची. ती लहानपणापासून मी या जागेमध्ये येतो आणि खेकडे पकडतो, दुसऱ्यांच्या जागेत जात नाही. कारण का दुसऱ्यांची जागेत जाणं बोलायचं, ते मेहनत करणार आणि आपण फळ खाणार, ते आपल्याला आवडत नाही. तर हे बघा, आपल्या जागेचा झेंडा दिसतोय बघा. आता जवळपास आलोय, हे बघा, हे आपल्या जागेचा झेंडा आला आणि समोरच खोची आहे, ही बघा. हे बघा, फ्लॅमिंगो दिसतोय बघा. बघा, एकच फ्लॅमिंगो आहे, पण काय इथं भरपूर फ्लॅमिंगो असतात. तर आता इथं एकच आहे. ही बघा, ही खोची आहे आणि हा झेंडा आहे. तुम्हाला फ्लॅमिंगो दाखवतो. हे बघा, त्या भालावर आहेत बघा. हे बघा, हे बघा समोर, हे बघा, हे बघा, हे बघा, चिखलावरची घाण खाते ते. हे फ्लॅमिंगो आहे ते बघा.
चला मंडळी, ही बघा आपली आली आहे खोची आणि हा आपला आलाय झेंडा. हे बघा, चालू कर, चालू कर. ही बघा, ही सोडली, ही चालू केली. आता खाली केलं की बंद होईल. ही बघा, झाली बंद. ही बघा, हे बघा, ही अशी मशीन बंद करण्यासाठी आम्ही म्हणजे पॉवर जी असते वरती केली की ती फास्ट होते आणि पाठच्या साईडला दाबली की ती बंद होते. ती आता ऑलरेडी बंद झालेली आहे. तर आता नांगर टाकून घेणं. आणि हे आपले भाल आहेत, म्हणजे या साईडला बी भाल आहेत, तर या साईडला कसे ते दुसऱ्यांचे आहेत, त्या जागेत आपण जात नाही. आणि हे आपले भाल आहे, हे बघा, ते पूर्वीपासून म्हणजे येण्या जाण्याचा आपला रस्ता आहे. तर त्या रस्त्यामध्ये आता आपण पगोले टाकणार आहे. तर चला मंडळी, इंजनची बोट सोडतो आणि नांगर टाकून घेतो. आपण ही दुसरी पगोली टाकतो. तर चला मंडळी, पगोली टाकून घेतो आणि उचलताना तुम्हाला दाखवतो काय खेकडे येते ते. ओके, तर नमस्कार मंडळी, हे बघा पगोल्या थोड्या टाकून झालेल्या आहेत, अजून थोड्या टाकायच्या बाकी आहेत. आणि चिंबोरीचं बिल दिसलंय बघा, हे पाणी आहे, झाडाच्या खाली बिल आहे मंडळी. ते बघा, त्या बिलामध्ये बघूया चिंबोरे, कारण का वाकीर ताजीच काढलेले आहे.
ते झाडाच्या खाली का?
हे बघा, हे बघा, या झाडाच्या खाली बिल आहे बघा. तर काय करूया, पहिले ही झोली घेऊया आणि खाली लावून ठेवूया, कारण का आली डायरेक्ट तर डायरेक्ट ती पाण्यात जाईल. ते बघा आता झोली लावलेली आहे, तर बघूया खेकडे आहे का नाही. असली तर म्हणजे आपली पहिली बोनी होईल.
मोठी खेकडी आहे का?
हो, हे बघा मस्त बी आपली पहिली बोनी झाली.
वरती आली ना?
ती बघा वरती आली. तिला कसं असते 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 हे करून डायरेक्ट टाकून खेचली जात नाही, असते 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 ते का तिला मार नाही लागावं म्हणून तिला असते असते खेचायला लागते. जर मार लागली फुटली मग तिला फायदा नाही. तर ही बघा मस्तपैकी आली खेकडी, ही बघा झोलीत.
मोठीच खेकडी वाटते ना?
हो, हे बघा. तर मंडळी चला,
म्हणजे बोनी झाली चांगली.
आपली बोनी बघा.
का पाण्यात उतरायची गरज बी नाही लागणार आपल्याला. एवढा 6 फुटाचा आकडा ठेवलाय बघा हाईट. तर कधी कधी 7 फुटाची बी अशी खोल जाते खेकडी. जर लागली तर भेटते, नाही तर मग गेली ती गेली. तर मंडळी बघा मस्तपैकी बोनी झाली आहे. हे बघा तिला धुवून घेतो. नर आहे का मादी आहे ते सांगू नाही शकत आहे, तर तुमच्या समोर धुवून घेतो. तर मंडळी बघा मस्तपैकी कवटाचीच कुर्ली आहे मला वाटतं. चला मंडळी बघा मस्त कवटाचीच कुर्ली भेटली पहिल्याच बोनीला. तिला टाकून घेऊया आणि बाकीच्या पगोल्या आहेत ते टाकून घेऊया.
तर झालं ना, थोडेच काय आपल्या पगोले टाकायचे ना?
थोड्या थोड्याच पगोल्या बाकी आहेत. हे बघा मस्त कवटाने भरलेले आहे बघा. एक फांगड्यावाले.
अंड्यावालीच आहे ना? म्हणजे बोनी चांगली झाली आपली.
आपली बोनी मस्तपैकी झाली. आता काय 2-4 भेटल्या तर म्हणजे आपल्याला आपल्या हिशोबाने आपला दिवस सुटला समजायचा.
सुटला.
खेकडी म्हणजे बिळाच्या वरतीच बसलेली, मुळाच्या आतमध्ये आहे. तर तिला काढून घेऊया. पहिले तर तिला झोली लावूया, नाहीतर कसं माहिती पळेल ते.
कुठल्या त्या बिलात आहे का?
ही बघा, ही बघा या बिळामध्ये या ती बघा वरतीच आहे ती. पकडलाय बघा तुम्ही.
कशाला या आकडीला पकडलाय का?
हा आपली तार आहे ना. तर मंडळी तिला ना तो हाताने ट्राय करतो, निघली तर चांगली गोष्ट आहे.
मोठी आहे का?
हे बघा फांगडा दिसतोय बघा, पण कसं माझं तिथं हात नाही जाऊ शकतोय. तिला बघतो, ट्राय करतो. एवढी ती जाम बसले.
भेटली का?
भेटली भेटली.
त्यात माझा हात बी अटकलाय. कारण का तिला जोरसेने ओढली तर ती फुटेल.
झाडाच्या खालीच आहे ना.
हे बघा फांगडा आहे बघा, हा बघा कसा फांगडा आहे तिचा. तर दोन्ही हात वापरतो. तर मंडळी बघा, हे बघा आली बघा, हे बघा मस्त छान सारखी खेकडे आहे. तर बघू शकता हे बघा
धांड्या आहे ना.
दांड्याचं आहे बघा, मस्त मोठी खेकडे. तर मंडळी बघा ही आपली दुसरी खेकडी. पहिली काढली सळईने, दुसरी विकास सळई तिला खेचायला बघत होतो, पण ते मूल जाड असल्याने ती सळईने फुटली असती. तर बघा पहिली कुर्ली आणि आता मस्तपैकी भेटला आपल्याला ढांग्या. तर मंडळी बघा पहिला बोनीला आली खेकडी मीडियम साईजची. तर चला पगोलीची बी बोनी झाली मस्त. तर मंडळी बघा दुसरी आली मीडियम साईजचे, म्हणजे आपले दोन खेकडे झाले आणि दोन सळायला भेटले, चार खेकडे झाले.
आज ऊन भरपूर दिलंय ना.
आज ऊन कडक आहे बघा. अशा दिवाळीच्या महिन्यामध्ये बी पाऊस पडतोय बघा. आता 2 दिवस अगोदर असं छान सारखं म्हणजे एकदम खतरनाक म्हणजे वारा आलेला, त्यात वारा पाणी, त्यात पाऊस बी पडला, म्हणजे एक प्रकारे ते वादळच बोला, म्हणजे असं विजय विजय चमकत होतं. म्हणजे परवाचीच गोष्ट आहे बघा.
आणि आज एकदम कडक ऊन आहे.
आज बघा एकदम ऊन कडक ऊन दिलेलं आहे, त्या अंगाला असे चटके लागायला लागले बघा, एवढं कडक ऊन आहे.
होडी पण एकदम गरम झाली आहे ना.
हो, बोटीला हात लावणार तर तुम्ही असं बोलणार करून तव्यासारखी गरम झाली उन्हाला.
तर जाळी होडीत घेतात का?
हो, आता कसं पाणी भरलं की इथं अडचण होईल. असं पाणी भरत जाणार तर मग ती होडी चालणार नाही, अटकत.
इथेच अटकणार का?
हां, इथंच आपण अटकू. म्हणून आता सुरुवात झाली पाणी भरायची, तर पगोल्या घेऊन आपण भालावर जाऊया.
मोठी भरती आहे का?
नाही, छोटी भरते.
तरी पण पाणी भरणार का?
हो, राऊंड भेटतात भरतीची जी वेळ असते ती. हे बघा ढांड्या आला बघा, हे बघा 3 या 4च राऊंड भेटतात. त्याच्यामुळे ते कसे घाई करायला लागते आणि त्या घाईमध्ये जर जास्ती अति घाई केली मग अंगाला मार लागायचा चान्सेस असतो. भरायला लागलाय म्हणजे झाडाला, ते झाडाला जे बिलं असतात त्याला पाणी लागलं तर मग खेकडी कशी खायला येते.
ते मग सळ्याला लागत नाही का खेकडे?
इथे भेटते सळायला खेकडे, पण फिरायला भरपूर लागतं. त्याच्यामध्ये मच्छर बी भरपूर आहे. मग सळेवाळे कसे आता एवढ्याला गेले असतील घरी, तर पहाटे लवकरच येतात 5-4 वाजता. जसा उजेड झाला की तसं मग ते उतरून चालू करतात खेकाली. बघा कवटाच्या अंड्यानीच भरलेले आहे बघा, मस्त साईज आहे बारीक.
पाणी हा खराब पाणी आहे का?
पाणी खराब बी आहे थोडा, त्याच्यामुळं खेकडे कुठं कुठे येतात कुठं कुठे येत नाही. हे बघा इथं आलं सलीम लंगडा आला बघा, एक फांगड्याचा आहे बघा सलीम लंगडा. जिथं गज बाजू आहे त्या साईडलाच खेकडे येतात आणि खुल्ली बाजू आहे तिथे खेकडे येत नाही. हे बघा मस्त ढांडे आलाय बघा, कसा कडक आहे बघा. ही बघा मीडियम साईजची आली.
आला ढांडे आला बघा, मीडियम साईजचा ढांडे आला. हे बघा टॉसचा बॉस. हे बघा मंडळी, काय पीस आहे बघा. हे बघा, गेला असता, पगोली फाटली बघा केवढी. थोडा जर लेट केला असतं खेकडे गेले असते बघा,
मोठीच खेकडी होती.
मोठीच खेकडी गेली असते. तिला कसं माहिती आहे, शिवायला पाहिजे, नाही शिवलं तर मग ती खेकडी जाणार आपली. तर मंडळी हे बघा, बघू शकता तुम्ही, ही अशी फाटलेली पगोली असली ना तर लगेच शिवून टाका, कारण का माहिती आहे, येणारी खेकडी तुम्हाला भेटणार नाही. भले पगोली उचलायला टाइम झाला चालेल. तर तुम्ही बघू शकता, हे बघा, हे बघा, चांगली मोठीच खेकडी, म्हणजे 300-350 ग्रामची खेकडी आहे ती. थोडी वाचली, कसं ते थोडा वास जर असला ना मग ते बोटीमध्ये उंदीर येतात रात्रीचे, मग जिथे जिथे वास आहे मग तिथला तो तंगूस खाऊन टाकतात.
तर आता आपल्याला किती खेकडे आले?
तरी आपल्याला एक 8-9 खेकडे आले पहिल्याच राऊंडला.
चांगले आले ना.
ही आता ही दुसरी राऊंड आहे. पहिल्या राऊंडला 7-8 खेकडे आले. तो बघा झेंगट आला बघा, झेंगट नवरा बायको. हे बघा, हे बघा, तिची मादी बघा केवढीशी आहे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, सोडता सोडत नाही.
वांगी अटकली वाटतं ना.
तिची नांगी अटकली. ही बघा, याच्यात बी आली उक्कर कोश आहे बघा, केवढी पिसळलेली आहे बघा, कसा चिडलाय बघा तो. हे बघा, लय पिसळलाय बघा, बघा थर्माकोल बी सोडत नाही. हे बघा टॉसचा बॉस, हे बघा आला बघा, ढांगे आला बघा.
आता कशी मंडळी, ही आतमधली बाजू, ती बाहेरची बाजू होती, म्हणून आता आतमधल्या बाजू आला तर ही लाईन टाकून घेऊया आपण, कारण का आतमधल्या बाजूला खेकडी येतील पाणी भरल्यानंतर.
म्हणजे ही जरा गच जागा आहे ना,
ती थोडी गच जागा आहे, ती म्हणजे भालाची साईडची जागा होती. ही आता मँग्रोव्हच्या आतमधली जागा आहे, तुम्ही बघू शकता कशी जागा आहे ती.
म्हणजे इथे येणार खेकडे.
येतील येतील. कसं सावळीपणा बी आहे ना, सावळीपणाच्या भागाला कसे खेकडे पहिला येऊन बसतात आणि आपल्याला बी जास्त ऊन लागणार नाही. बघा इथं सावळी भेटते, बघा दोन्ही झाडाची सावळी भेटते. बघा खेकडी बी आली बघा. ही अशी सावळीची बाजू असली ना मँग्रोव्हची, तिथं खेकडी येतेच म्हणजे येते. आणि पाणी खराब असला तर मग सावळी असो ना तर ऊन असो, मग खेकडी येत नाही.
त्याला पण चांगले आहेत ना.
दुसऱ्या राऊंडला बी खेकडी येऊ लागली बघा. जेवढं आतमध्ये जाऊ मँग्रोव्हच्या तेवढी खेकडी जास्ती येणार आपल्याला. तर मंडळी हे बघा बांधायला घेतलेत खेकडे, हे बघा एवढे बांधले, अजून बांधायचं काम चालू आहे. हे बघा मस्त आले दोन राऊंडला खेकडे, हे बघू शकता. हे बघा कसे पिसळलेले खेकडे आहेत बघा. बघा म्हणजे ते आपल्याला हात मिळवायचे बघतात, म्हणजे कशाला माहिती आहे का, हॅपी दिवाळी म्हणून. म्हणून ते बोलते हात मिळवा हात मिळवा हॅपी दिवाळी हॅपी दिवाळी बोलतील आणि मस्तपैकी आपल्या हातावर करंजीचा लाडू देतील ते. असे खेकडे आहेत ते, कारण का ते खेकडे कोणचीशीच ओळख ठेवत नाही. ते बघा तो भले माणूस जुना असला तरी ओळख ठेवणार नाही. इथे आधीच याच्यामध्ये असतात पिसळलेले. हे बघा हा बघा कसा आला बघा, हे बघा ते छान सारखी खेकडे आलेत मस्तपैकी, फळीच्या खाली बी आहेत. तर चला मंडळी आता हे बांधून घेतो, थोडेफार बांधलेले आहेत हे बघा. तर चला मंडळी बांधून घेतो.
तिसरा राऊंड टाकला आता. तिसरा बघूया काय येतात ते, नाही तर मग चौथा राऊंड उचलून तर सीधा आपण घरी निघून जाऊया. तिसरा राऊंड टाकलाय गोल. बघा, मँग्रोवच्या अशा आतमध्ये आतमध्ये असे रस्ता आहे, त्या रस्त्यामध्ये वाकडी तिकडी वाकडी तिकडी बोट घेऊन घेऊन असे टाकलेले आहे. कारण का खेकडे आहेत ना, असे मँग्रोवच्या झाडाच्या बुराला ते जास्ती बसलेले असतात. बाहेरच्या साईडला खुल्ला असला ना तर तिथे खेकडे बसत नाही. तर आता कसं मँग्रोवच्या झाडाला ते मस्तपैकी बसलेले आहेत, पाणी भरलेलं आहे. तर आता कसं पगोले टाकलंय, तर तिसरा राऊंड आपण घेऊया आणि बघूया, आले तर ठीक, राऊंड आपण उचलून निघून घरी जाऊया. तर चला तिसरा बघतो काय आहे तर. नमस्कार मंडळी, हे बघा कसे भेटले आज पीस बघा. हे बघा मस्त भारी पीस भेटले ते बघा. आवाज बघा, आवाज, आवाजाचा पैसा आहे. हे बघा, तर बघा मस्त काले काले कूट आणि मस्त जोडपे जोडपे भेटले आज पगोलीना. ते हे बघा बघू शकता.
आज भरपूर दिवसानंतर पण आले ना आपण.
हो, आज तरी 5-6 दिवसांनी आला. त्यात कशी दिवाळी होती तर कसं घरात सण सुद्धा होते, असं कसं आम्ही येत नाही. तर आज बोललो चला दिवाळी संपली, आजचा पहिलाच दिवस आहे, तर आज येऊया. तर बघा मस्त दिवाळी संपता संपता मस्त छान सारखे खेकडे भेटले ते बघा. आणि या तुम्हाला अजून बाकी दाखवतो. हे बघा मंडळी कसे खेकडे भेटलेत बघा. हे बघा बघू शकता सगळे सगळे मोठेच खेकडे आहेत बघा.
सगळे मोठे मोठेच आहेत ना,
हे बघा, हे बघा मस्त छान सारखे खेकडे भेटलेले आहेत बघा. हे बघा बघू शकता तुम्ही कसे खेकडे आहेत.
सगळे चमकतायत नुसते. हा, सरळ काळे काळे आहेत.
आणि हे बघा या आहे तुम्हाला दाखवतो कवटाचा माल, म्हणजे लाखेचे खेकडे. हे बघा मस्त साईज, एक साईजचे चिंबोरा भेटलेत बघा, मस्त भरलेले आहेत. आणि 4 पीस भेटले, ते वेगळे ठेवलेत.
चारच पीस भेटले का?
आज कसं ऑर्डरचं आहे, एकाला द्यायचेत म्हणून ते वेगळे काढलेले आहेत.
ते काय ऑर्डरचं असं का?
तर मंडळी बघू शकता हे बघा 4 भेटलेत कुर्ल्या मस्त कवट्याच्या.
चारच भेटले का अंड्यावाले?
आणि बाकी जो माल भेटला तो हे बघा.
आज मच्छी वगैरे नाही पकडली का?
नाही, आज जाळी बिळी टाकली नाही मी, कारण का आज आलेलो खेकड्यांच्यासाठी, दोघा तिघांना ऑर्डर द्यायचे होते. तर बघा मस्त भारी माल मिळाला आज मंडळी. तर चला मंडळी आजचा ब्लॉग इथे संपूया, उद्या पुन्हा भेटूया नवीन ब्लॉग सोबत. मंडळी माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असतील तर ते बघा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा कसे आवडले तर. तर चला मंडळी भेटू आपण,
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका. तर चला मंडळी.